तिसऱ्या मुंबईच्या दिशेने आगेकूच करणाऱ्या रायगड जिल्ह्यामध्ये आता ठिकठिकाणी नवनवीन प्रकल्प निर्मितीसाठी वेगवान हालचाली सुरू आहेत आणि आता अशातच या प्रक्रियेमध्ये स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी व प्रकल्पग्रस्त यांच्यावरती अन्याय व मुस्कटदाबी होत असल्याचा आरोप स्थानिकांमधून होत आहे. धेरंड शहापूर परिसरामध्ये तीनशे सत्याऐंशी हेक्टर जागेत सीमारमास कंपनीचा प्रकल्प उभा राहतोय आणि या कंपनीच्या सीमांकन व पोहोच रस्त्यासाठी भरावाचं काम सुरू केल्यामुळे शेतकरी वर्ग आता भयंकर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
जो नवीन प्रकल्प या ठिकाणी निर्माण होतो आहे, तर त्या दरम्यान जे काही झाडं असतील किंवा घरं असतील, गुरांचे गोठे असतील, त्या संदर्भात काय उपाययोजना केलेली आहे? त्या संदर्भात काही आपली मागणी आहे?
हो, नक्कीच आमची मागणी आहे. शेतकरी घर काय एका दमात उभं करत नाही. शेताचं एक वर्षाचं पीक घेतलं की ते विकणार, त्यात पाया रचणार, दुसऱ्या वर्षी त्याच्या भिंती उभ्या करणार, तिसऱ्या वर्षी छत उभं करणार. मग अशा परिस्थितीत थेंबा थेंबाने उभं केलेलं घर, थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी उभं केलेलं घर आज सरकार आमच्याकडून काढून घेत आहे, त्याचा पुनर्विकास करून न देता, तर हे चुकीचंच आहे. शेततलावांवर काही लोकांचं स्वतःचं घर चालतं, असेही शेतकरी आहेत आमच्याकडे. मग त्यांचं काय? गाई गुरांचे गोठे आहेत, लहान मोठी झाडं आहेत, त्यांचं काय? आमचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा, पुनर्वसन करून द्यायला हवं. आमचा कुठेही विकासाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला कोणताही विरोध नाही. आज राज्यातलं पहिलं गाव असेल ज्याने ह्या प्रकल्पाला, कोणत्याही प्रकल्पाला विरोध न करता अगदी पाठिंबा दिलेला आहे. तर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावं आणि मग काम चालू करावं. आमची काही इतर दुसरी कोणतीही मागणी नाही आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.